नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका संकेत दायकर आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज दोन तारीख आहे, वांद्रे पोलीस वसाहत या माऊलीचा आगमन सोहळा आहे. आणि आता आम्ही वाजलेत बरोबर साडेपाच, म्हणजे आता फोर व्हीलर घेऊन चाललो आहे आम्ही. म्हणजे मी, वैभव, बबल्या आणि आमचा पिंटे असणार आहे. ही बघा पाठीमागे फोर व्हीलर लागले आणि आपली बाकीची पोरं आपलं दिवा पॅसेंजर म्हणजे आपली आठची दिवा ह्या गाडीने येणार आहेत. ते लेट येतील कारण आम्ही क कार घेऊन जाण्यामुळे जरा ट्रॅफिकमुळे जर प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून आम्ही लवकर चाललो आहे. तर असंच आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही सी एन जी भरायला थांबलो आहे. बघू शकता बबल्या पण आहे, मागं वैभव आहे, पिंटे आहे. आता आम्ही जरा नाश्ता करायला थांबलोय. बघू शकता वैभव, पिंटे आहे, इथं बबले आहे, आपले मामा पण आहेत. बघूया आता नाश्ता झाल्यावरती भेटू. मस्त नाश्ता केलाय आम्ही, आता निघालोय. आता बबल्या चालवायला बसलाय गाडी, वैभव पण आहे, सर्व मज्जा आली. वडापाव चांगला होता, वडापाव खाल्ला, नॉर्मल नाश्ता केला. तिकडे जाऊन आपल्याला परत जेवायचं आहे. हा मेन हायवे आहे आपला, बघू शकता. आणि आपली पोरं, बाकीचे पोरं ट्रेनने येत आहेत, ते पण खूप मजा करतात. त्यातले थोडे थोडे शॉर्ट मी आपल्या व्लॉगमध्ये दाखवेनच.
ट्रेन मध्ये या दोन सीट आपल्याला बुक केलेल्या आहेत आपल्या मोर्या बीट्सनी.
इकडे
तर सर्व सा सर्व सामान वगैरे ठेवतायत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
ओके चला, मुंबई वे टू बांद्रा. तुम्ही बघू शकता. अरे काट्या आहेत ना, ही कुठे होती?
आता वाजून बिजून झालं ट्रेन मध्ये, आता आपले पोरं जरा आराम करतायत. आपला भाऊ, अरे भाऊ आताच बॉटल घेतली होती, संपवलीस पण. ए ओम.
चार तासाच्या प्रवासाने आता आपण जवळपास पंधरा ते वीस मिनिटात आपल्या लोकेशनवरती आपण पोहोचू.
लेफ्टला ठेवा लागेल.
बघू शकता आपण बँड्रावरती आलोय. अजून जवळपास पंधरा वीस मिनिटं जातील. ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, खूप ट्रॅफिक आहे आणि खूप वेळ गेला, कारण आपल्याला आपल्या मुंबई गोवा हायवेवरती पण ट्रॅफिक भरपूर भेटली, त्याच्यामुळे अक्षरशः कंटाळा आला ट्रॅव्हलिंग करताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये एक दोन पोलीस पण भेटले. ठीक आहे, असू द्या. आणि आता आपले पोरं I think जवळपास पनवेलपर्यंत आले असतील. ते दिवा पॅसेंजरने येत आहेतच, त्यांना यायला जवळपास एक दोन तास जातील, कारण ट्रेनने येणार आहेत ते. ते आल्याच्या नंतर आपण सेटअप लावू, सर्व काय बघू, तुम्हाला दाखवेनच मी. बघू शकता किती ट्रॅफिक आहे. बँड्राचं मार्केट आहे. चला मग भेटू पुढे पूर्णपणे लोकेशनवरती पोहोचल्यावरती. मित्रांनो बघू शकता बांद्रा पोलीस वसाहत आलोय आता आपण फायनली. सर्व पोरं खेळतायत.
वा, मस्त आहे. ते आता आणायचं तिला. अरे, गाडी बरी आहे पडायला.
फायनली आम्ही पोचलोय आता. सर्व तुम्ही बघू शकता हातगाडी वगैरे. आता ही गाडी लागली तिथं, जिथं आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती होती तिथंच आपली देवी बसणार आहे. आम्ही आता इथं चाललोय जरा आराम करायला, थोडा वेळ आराम करू आणि त्याच्यानंतर बघ भेटू. मित्रांनो बघू शकता आपण गेल्या वेळी साईबाबा मंदिरामध्ये होतो, त्याच मंदिरात बसलोय मी. आणि आता बबल्या हे सर्व बबल्या वैभव गेलेत साहिल वगैरे यांना आणायला. आता ते बांद्रा स्टेशनला उतरलेत, आपली गाडी घेऊन गेले. बघू शकता साईबाबांचं मंदिर. जेव्हा पोरांना कामं नसतात तेव्हा हे पोरं अशीच झोपून असतात. याला काय नुसतं पोरींचाच नाद आहे बाबा. हातगाडी बांधायचं काम चालू झाले. आमचे ऋतिक आणि ओम पण आलेत, बघू शकता. बघा बघूया, आज पोरं पण जरा कमी वाटतायत, कसं काय होतं ते सांगतो. तुम्ही आपला सेटअप बघू शकता, सिंगल सेटअप आहे, सिंगल रोटो आणि वैभवने तिथं दोन दोन कीबोर्ड लावलेला आहेत. चला तर आता जातो फ्रेश. मित्रांनो, वाजून आम्ही पूर्णपणे रेडी झालोय, बघू शकता सर्व आपली पोरं पण आहेत. आणि आम निक्की कुठं आहे? ए निक्की, निक्की कुठं आहे? अथर्व आहे तिथं. आता सेटअप हातगाडीवरती टाकणार आहोत. हातगाडीवरती टाकल्याच्या नंतर त्या लोकेशनला जाऊन त्या लोकेशनवरती जाऊन आम्ही तिथून वाजवायला स्टार्ट करणार आहोत. म्हणजे तिकडून इथपर्यंत आपल्याला वाजवायचं आहे. बघू शकता सुजल आपला भाऊ, घेऊन पोरं येतात. हातगाडी बघा कशी ओढतात सर्वजण. की ए निकी थांब. आणि माझा भाव प्रत्येक वेळी क- असं म्हणजे लॉगमध्ये येत नाही. आज अं, म्हणजे मी त्याला आवर्जून आपल्या लॉगमध्ये घेतले. आप- माझा
काय जो मला वाटलं नव्हतं तू असं करशील, भावाला विचारलास तू.
हा एकदम मस्त थाप ढोलवाला आपला थाप स्पेशलिस्ट आहे. आज ताशावरती जाणार आहे, आज ताशावरती राडा करणार आहे.
ताशा खदलायचा, ताशा नाडायचा.
भाव कसा ताशा कदलवणारच ना के भावा. बघू शकता तुम्ही, चाललेत पोरं सर्व. देवी आले बघा, तुम्ही बघू शकता आपली बांद्रा स्वतःची देवी. आपली पोरं आहेत सर्व इथं. खूप खूप म्हणजे खूप ट्रॅफिक झाले इकडे येईपर्यंत, खूप टाइम गेला आम्हाला. ठीक आहे, नंतर बघूया. मित्रांनो, आता वाजवायला सुरू करतोय. इकडे बघू शकता सुजल सर. चला तर बघा कसं वाटतंय आणि सांगा, कमेंट करायला विसरू नका.
आणि आता वाजवायला जरा बंद केलाय, जरा रेस्ट आहे. ढोल पात ढोल ताशा पथक वाजतोय. मित्रांनो, फुल तुफान वाजवलं, फुल मजा आली एकदम वाजवताना. पोरं आपली पोरं तर फुल फायर झाले होते. साहिल सर्व सुजय वगैरे आणि आपला पार्थ पण, पार्थ भरपूर दिवसांनी आला होता वाजवायला, पण माहोल केला ना एकदम एकदम माहोल केला. थाप वरती होता, पूर्णपणे माहोल केला. परत आपला इथं यश पण आहे, तो पण मस्त वाजवतात. आता देवी उतरवत आहेत, उतरवतात देवी आणि हे आपली पोरं आहेत. हा हा welcome. हे आता देवी उतरवत आहेत.
तुझ्या काही काय बोलतोस तू?
खरंच आज मजा आली. आपण गणपतीमध्ये पण आता गेल्या वेळी वाजवलं, तसंच यावेळी बी वाजवलं, मजा आली, खूप आली. आणि आता याच्या पुढचे दिवस आपण तरी किती दहा तारखेला येणार आहोत ना,
हा, दहा तारखेला आम्ही परत येतोय मुंबई गाजवायला आणि वाजवायला. तुम्ही पण या. आणि
तुम्ही नक्की या आणि सर्वांनी बघा, एन्जॉय करा, गरबा खेळा. आम्ही गरबा वाजवणार आहोत इथे पु- पुढचे तीन दिवस, म्हणजे शेवटचे तीन दिवस, त्यानंतर आमचं विसर्जन सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही इथे येणार आहोत आणि मज्जा करणार, धमाल करणार.
आणि <clears throat> पुढचे तीन दिवसाचे लॉग पण तुम्हाला येतील, पण ते लॉग असे येतील की थोडे थोडे पार्ट पार्ट करून ते लॉग येतील, म्हणजे प्रत्येक दिवसाचा एक लॉग येईल. ते तुम्ही बघ. पॅकअप.